श्री स्वामी समर्थ. हॅलो, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय, चंद्रोदयाचा आपला मुहूर्त काय राहणार आहे, त्याचं महत्त्व काय आहे या पौर्णिमेचं आणि आपल्याला कोणत्या चुका अशा करायच्या नाहीत त्यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी नांदे, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, त्या कोणत्या अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत आणि आपल्याला उकळलेलं दूध पिणं एवढं का महत्त्वाचं आहे या दिवशी, हे सगळं आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि लाईक करून घ्यायचं आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून अशा प्रेमाबद्दल खरंच मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद करतो आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग आपण सर्वप्रथम जाणून घेऊया कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय. कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात आणि शरद पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी रात्रीच्या आकाशात पूर्ण चंद्र सोळा कलासह झळकतो, म्हणूनच त्याला शरद पौर्णिमा म्हणतात आणि कोजागिरी पौर्णिमा पण म्हणतात. चंद्र देखील कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीच्या सर्वात जवळ कोजागिरी पर्वतावर आलेला असतो, त्यामुळेच या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात. अजून एक मान्यता आहे अशी की आपल्या समुद्रमंथनातून आपली लक्ष्मी माता या दिवशी पृथ्वी तलावर आली होती. त्या देवीचा आपल्याला जन्मदिवस साजरा केला जातो. आत्ताच्या भाषेत बोलायला गेलं तर आपल्या लक्ष्मी मातेचा बर्थडे असतो. तर असं म्हटलं जातं की या दिवशी उत्तर रात्री लक्ष्मी देवी ही चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरत असते, सगळीकडे ती भ्रमण करत असते आणि कोजागरती म्हणजेच कोण जागरण करत आहे असे ती विचारत असते. म्हणूनच आपल्याला या दिवशी अशी लक्ष्मी मातेची पण मान्यता आहे. या दिवशी इंद्रदेवता, विष्णू देवता, कुबेर देवता, माता लक्ष्मी, आपले चंद्रदेव असे सर्व पृथ्वीवर छान असा वास करत असतात, भ्रमण करत असतात, पाहत असतात कोण जागरती म्हणजेच कोण जागरण करत आहे. नुसतं जागरण करणे त्याला महत्त्व नाही. जागरणासोबतच आपल्याला माता लक्ष्मीची, विष्णू भगवानांची, कुबेर भगवानांची, इंद्रदेवतांची आपल्याला आराधना, सेवा वर म्हणजेच व्रत पूजा म्हणजेच आपल्याला नामस्मरण करायचं आहे का माळे जपेने किंवा एखादा ग्रंथ वाचू शकता, एखादी मातेची आपली कोणतीही स्तोत्र मंत्र पठण करू शकता. या दिवशी माता लक्ष्मी धर्तीवर भ्रमण करायला येतात आणि जो व्यक्ती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करतात त्याच्यावर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. याच दिवशी चंद्र सोळा कलांनी पूर्ण होऊन आपल्या किरणांनी अमृत देतात. म्हणूनच या दिवशी रावण सुद्धा या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते. या दिवसाचं त्यांनी खूप महत्त्व होतं, कारण त्या दिवशी रावण सुद्धा आपल्या आरशाच्या माध्यमातून आपल्या कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्राचे किरण ते आपल्या दुधामध्ये चंद्राचे किरण पडल्यावरती दूध प्राशन करत होते. त्याच्यामुळे त्यांना तेज आणि त्यांचे असे जे अमृतरूपी दूध प्राशन करत होते, अशी ही आपल्याला मान्यता आहे. आणि आपल्याला त्या दिवशी आपल्या भगवान विष्णूंना आपल्याला पांढऱ्या रंगाचं वस्त्र आपल्याला घालायचं आहे, पांढऱ्या रंगाची आपल्याला फुलं ठेवायची आहेत. हा दिवस शेतकरी वर्गातली सगळे आपले उत्साहाने आपले शेतकरी वर्ग हा सण खूप छान असा साजरा करत असतात, उत्साहाने साजरा करत असतात. या दिवसात घरात नवीन धान्य आलेले असतं त्यांच्या घरी, कारण पण यावर्षी पावसाळ्याच्या या अतिवृष्टीमुळे खूप असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. या यंदा शेतकरी खूप दुःखात आहेत. चला तर असो, आपण आता पाहूया आपल्याला उकळलेलं दूध पिण्याचं एवढं महत्त्व का आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री दुधामध्ये आपल्याला औषधी द्रव्य आपल्याला टाकायचे असतात किंवा आपल्याला एखादी खीर आपल्याला बनवून घ्यायची असते आणि ती खीर आपल्याला चंद्राच्या किरणा किरण जिथं येतील तशा ठिकाणी आपल्याला ठेवायची असते. त्यामुळे खीर ही अमृताच्या समान होऊन ती खीर खाल्ल्याने सर्व प्रकारचे आजार आपले कमी होत असतात. पण कोणी खीर बनवतं तर कोणी उकळलेलं दूध बनवतं, तर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला असे द्रव्य टाकायचे असतात त्याच्याने औषधीरूपी आपल्याला एक प्रसादरूपी प्रसादा स्वरूपात आपल्याला औषध असं भेटेल. आपल्या शरीरातला जर कोणता आजार असेल तो आजार पण आपला कमी होणार आहे. जसे की केशर, वेलची, सुका मेवा असे तुम्ही टाकून चंद्रप्रकाशात ठेवण्याची परंपरा पहिलेपासूनच चालत आली आहे. हे दूध ग्रहण केल्याने आरोग्य व समृद्धी मिळते असे मानले जाते. आपण माझ्याकडे एक अनुभवसुद्धा आहे की आपण या कोजागिरी पौर्णिमेमध्ये दूध प्राशन केले आणि कोणता आजार कमी झाला होता आमच्या फॅमिली मेंबरचा. माझ्या वडिलांना एवढा दमा आणि खोकला होता, त्यामुळे त्यांनी गेल्या वर्षी कोजागिरी पौर्णिमेला एका महाराजाकडे, म्हणजे ते महाराज आमच्या मावशीच्या गावी कीर्तन करायला आले होते आणि कीर्तन झाल्याच्या नंतर बाराच्या मध्यरात्री, म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री बाराच्या नंतर असा कोणता ते मंत्र बोलतात की, आणि ते मंत्र बोलल्यावर ज्या दुधामध्ये आपल्या चंद्राचे किरण पडतात आणि ते किरण पडलेलं दूध सगळ्याला एक एक कप असं प्रसादरूपी औषध म्हणून देतात. त्यामुळे दमा, खोकला, कोणताही तुमचा आजार असो कमी होतो. माझ्या वडिलांनी दम्या खोकल्यासाठी एवढे दवाखाने केले होते पण काही कमी झालं नव्हतं. सकाळी सकाळी पहाटे पहाटे एवढा खोकला लागायचा. पण आता गेल्या वर्षीपासून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देव जेव्हा आमचे वडील ते दूध प्राशन केले तेव्हापासून माझ्या वडिलांना आत्ताच्या पौर्णिमेपर्यंत एक वर्षाचा कालावधी झालेला आहे. तर या कालावधीमध्ये त्यांना एकदाही सकाळी पहाटे खोकला आलेला नाही, दिवसभरामध्ये पण कधी खोकला दमा लागलेला नाही. अशा प्रकारे छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि हो, माझ्याजवळ नांदेडजवळ आसपास जर तुम्ही राहत असाल तर मी माझ्या वडिलांना त्या जे महाराज आहेत ते आत्ता कुठं कीर्तन करणार आहेत कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ती माहिती घेऊन तुम्हाला नंबर आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल, जर मिळाला तर, जर कोणाला असा काही आजार असेल तर. तर छोट्याशा अनुभवाबद्दल तुम्हाला सांगितलंच आहे, तर याच्यावरूनच तुम्ही ओळखून घ्या की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या चंद्राचे किरण आपल्या दुधामध्ये पडल्यावर अमृतरूपी होऊन जातं आणि आपले आजार समाप्त करत असते. चला आता आपण खूप गप्पा मारल्या आपण, आता आपण महत्त्वाच्या कार्याकडे वळूया. आता आपण पाहूया मुहूर्त आपला कोणता राहणार आहे आणि तारीख कोणती राहणार आहे त्या दिवशी आपली पौर्णिमा आहे. तर सुरुवात आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी आपली ही पौर्णिमा सुरुवात होणार आहे आणि समाप्ती होणार आहे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी समाप्ती होणार आहे. पण चंद्रोदयाची वेळ कोणती आहे तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे. आता पाहूया आपल्याला कोणते कार्य असे आपल्याला टाळायचे आहेत, ते चुकूनही आपल्याला ते कार्य करायचे नाहीत. शरद पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक विचार मनात आणून आणायचे नाहीत. या दिवशी काळा रंग आपल्याला परिधान करायचा नाही. या दिवशी खोटे बोलायचे नाही. या दिवशी वादविवाद टाळायचा आहे. शरद पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खायचे नाहीत. शरद पौर्णिमेच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. कोणाचंही मन दुखेल असं आपल्याला वागायचं नाही. तर चला तर मग व्हिडिओचा इथं शेवट घेते आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना. उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.